तुम्हाला वाटत अस ना कशाला आली मी ईडी मी पवार घराण्याची शब्दाने त्यांची सेवा करायला आली हॅलो <coughs> तुम्हाला वाटत अस नाता कशाला आली मी ईडी मी पवार घराण्याची पाच माझ्या शब्दाने त्यांची सेवा 是。<music> पण तुमच्या पक्षाची म्हणून मला पवार साहेबांचा सा अभिमान आहे धन्यवाद धन्यवाद सुप्रियाताई तुम्हाला माझं उदंड आयुष्य मोठ्या पवार साहेबांना ही उदंड आयुष्य बारामती साठी मोठे साहेब हे रत्न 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 नव हिरा बारामती करा तुम्हाला मिळ धन्यवाद

धन्यवाद तुम्हाला माझ्या सोन्यांना धन्यवाद माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या बहादरांना तळतळा आपले पवार साहेब पण मथारे हे बारामती हे मी बारामतीची नाही मला अभिमान आहे पवार घराण्याचा आज आपले पवार साहेब म्हाते going